हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 208 ते 219. अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्. तुझे शत्रू तुझ्याविषयी भलभलतं पुष्कळ बोलतील आणि तुझ्या सामर्थ्याची निंदा करत राहतील. यापेक्षा अधिक दुःखदायक ते काय? हे म्हणतील गेला रे गेला अर्जुन आम्हां बिहाला, हा सांगे बोलू उरला निका काई. लोक सायासे करूनी बहुते का वेचिती आपुली जीविते, परी वाढविती कीर्ती ते धनुर्धरा. ते तुज अनायासे अनकळित जोडिली असे, हे अद्वितीय जैसे गगन आहे. तैसी कीर्ती निस्सीम तुझ्या ठाई निरुपम, तुझे गुण उत्तम तिही लोकी. दिगंतीचे भूपती भाट होऊनी वाखाणिती, जे ऐकिलिया दचकती कृतांतादिक. ऐसा महिमा घनवट गंगा तैसी चोखट, जया देखी जगी सुभट वाठ जाहली. ते पौरुष तुझे अद्भुत ऐकोनिया हे समस्त, जाहले आथी विरक्त जीवितेसी.
जैसा सिंहाचिया हाका युगांतु होय मदमुखा, तैसा कौरवा अशेखा धाकू तुझा. जैसे पर्वत वज्राते नातरी सर्प गरुडाते, तैसे अर्जुना हे तू ते मानिती सदा. ते अगाधपण जाईल, मग हिणावो अंगा येईल. जरी मागुता निघसील न झुंजतची. आणि हे पळता पळो नेदिती, धरुनी अवकळा करीती, न गणित कुटी बोलती ऐकता तुझ. मग ते वेळी हिये फुटावे, आता लाठेपणे कान झुंजावे. हे जिंतले तरी भोगावे पृथ्वीतळ. ते म्हणतील, हा पळाला रे पळाला, अर्जुन आम्हाला भ्याला. असा दोष तुझ्यावर राहिला तर ते चांगलं का सांग? लोक अनेक कष्ट करतात किंवा प्रसंगी आपले प्राणही खर्ची घालतात, पण धनुर्धरा कीर्ती वाढवतात. ती तुला अनायासे संपूर्ण लाभली आहे. आकाश हे ज्याप्रमाणे अद्वितीय आहे त्याप्रमाणे अनंत आणि उपमारहित अशी तुझी कीर्ती आहे. तिन्ही लोकात तुझे गुण उत्तम म्हणून प्रसिद्ध आहेत. देशोदेशींचे राजे भाट बनून तुझी कीर्ती वाखाणतात आणि ती ऐकून यमादिकांनाही धास्ती पडते. अशी तुझी थोरवी भरीव असून गंगेसारखी निर्मल आहे. ती पाहून जगातले मी मी म्हणणारे वीर चकित होतात. तो तुझा अपूर्व पराक्रम ऐकून या सगळ्यांनी आपल्या जीवाची आशा सोडली आहे. ज्याप्रमाणे सिंहाच्या गर्जनेने मदोन्मत्त हत्तीला प्रलयकाळ होतो, त्याप्रमाणे या कौरवांना तुझा धाक बसला आहे.
ज्याप्रमाणे पर्वत वज्राला किंवा सर्प गरुडाला समजतात, त्याप्रमाणे अर्जुना हे तुला नेहमी मानतात. जर तू न लढताच परत फिरशील तर तुझा तो मोठेपणा नाहीसा होईल आणि मग तुला हीनपणा येईल. तू जरी पळून जाऊ लागलास तरी हे कौरव तुला जाऊ देणार नाहीत. तुला पकडून तुझी फजिती करतील आणि तू ऐकत असताना तुझी अमर्याद निंदा करतील. मग त्यावेळी तुझं हृदय विदीर्ण होईल. त्यापेक्षा आज शौर्याने का लढू नये? ह्यांना जिंकलंस तर पृथ्वीच्या राज्याचा उपभोग घेशील. हरिओम.